कृती समिती म्हणजे उस्मानाबाद जिल्हा मुस्लिम आरक्षण कृती समिती यांच्यातर्फे जे धनगर समाजासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी उपोषणाला बसलेले आहेत, त्यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी आज इथे आम्ही प्रतिनिधी सर्व स्वरूपात सर्व कृती समितीचे सदस्य इथं आलेलो आहेत. उस्मानाबाद शहरामध्ये गेल्या पाच दिवसापासून धनगर समाजातील तरुण आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. त्यांची न्याय मागणी आहे की त्यांना एस टी प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्यात आलेले आहे, परंतु महाराष्ट्र शासन त्याची अंमलबजावणी करीत नाही. तरी ही बाब अत्यंत गंभीर असून महाराष्ट्र शासनाने धनगर समाजाच्या सहनशीलतेचा अंत न पाहता त्यांना ताबडतोब त्यांची असलेली न्याय मागणी पूर्ण करावी. त्यांनी सुरू केलेल्या या लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाला मुस्लिम आरक्षण संघर्ष समिती उस्मानाबाद जिल्ह्यातर्फे आज रोजी आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत.